एका टपरीवाल्यानं रॅकेट उद्ध्वस्त. त्याचं झालं असं, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बनावट नोटा छापण्याचं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. मात्र ही कारवाई केलेली आहे अहिल्यानगरच्या पोलिसांनी आणि याच कारणानं आता संभाजीनगरमधील पोलिसांची बदनामी होतीये. एका टपरीवाल्यामुळे, त्याच्या हुशारीमुळे अहिल्यानगर पोलिसांचं पथक हे थेट संभाजीनगरमध्ये दाखल झालं आणि त्यानंतर नेमकी कशी कारवाई करण्यात आली या रिपोर्टमधून पाहूयात.
संभाजीनगरमध्ये बनावट नोटांचा कारखाना 4 वर्षांपासून सुरू होता नोट छपाईचा धंदा. Ahilyanagar पोलिसांकडनं संभाजीनगरमध्ये कारवाई. एका पानटपरी चालकाच्या हुशारीमुळे रॅकेट उद्ध्वस्त. छत्रपती संभाजीनगरमध्ये बनावट नोटांचा छापखाना चालवणारं रॅकेट उद्ध्वस्त झालंय. विशेष म्हणजे Ahilyanagar पोलिसांनी संभाजीनगरमध्ये जाऊन ही कारवाई केली. Ahilyanagar पोलिसांच्या कारवाईत तब्बल 59 लाख रुपयांच्या बनावट नोटा, 2 कोटी 16 लाख रुपयांच्या नोटा छापता येतील इतका कागद आणि 88 लाख रुपये किमतीचं आधुनिक नोट छपाईचं यंत्र जप्त करण्यात आलंय.
मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे, प्रिंटिंग मशीन आहे, ते मिळालेलं आहे. त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत. त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रिजेस आहेत ते मिळालेले आहेत. कटर मशीन्स मिळालेले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः 60 लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत. आणि 2 कोटी 16 लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे. असं टोटल साधारण 88 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
संभाजीनगरमध्ये गेल्या 4 वर्षांपासून बनावट नोटांच्या छपाईचा कारखाना सुरू होता. कोणालाही या ठिकाणाची भनकही लागली नाही, पण एका पानटपरी चालकाच्या हुशारीमुळे बनावट नोटांचं रॅकेट उजेडात आलं. अहिल्यानगरच्या आंबेलवाडी शिवारात एक पानटपरी आहे. एक अज्ञात तरुण या टपरीवर आला आणि सिगरेटचं पाकिट खरेदी केलं. त्यासाठी त्याने टपरी चालकाला 500 रुपयांची नोट दिली. हाच तरुण काही तासानंतर दुसरं सिगारेटचं पाकिट खरेदी करायला आला. यावेळी त्याने 500ची नोट दिली. यावरनं टपरी चालकाला संशय आला आणि त्यानं पोलिसांना माहिती दिली. टपरी चालकाच्या हुशारीमुळे बनावट नोटांचं वितरण करणारा पोलिसांच्या हाती लागलाय.
आरोपीची कसून चौकशी केल्यानंतर हे मोठं रॅकेट असल्याचं लक्षात आलं आणि आपल्या हाती लागलेला तरुण फक्त एक मोहरा होता, कारण बनावट नोटांची छपाई छत्रपती संभाजीनगरमध्ये केली जात होती आणि संभाजीनगरमधून आलेल्या बनावट नोटा अहिल्यानगरमध्ये चलनात आणल्या जात होत्या. एका टपरीवरून उलगडलेलं बनावट नोटांचं कनेक्शन संभाजीनगरपर्यंत पोहोचल्यामुळे पोलीसही अवाक झाले. पोलिसांनी नोटा छपाईच्या अड्ड्यापर्यंत पोहोचायचं होतं आणि त्यासाठी बनावट नोटांचा सप्लायर हाती लागणं गरजेचं होतं.
अटकेत असलेल्या आरोपीकडनं पोलिसांनी नोटांच्या वितरणाचा पॅटर्न समजून घेतला आणि 27 जुलैला आणखी 2 जण नोटांचा सप्लाय करणार असल्याचं कळलं. पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. बनावट नोटांचे सप्लायर हाती लागल्यानंतर पोलिसांना नोट छपाईचं ठिकाणही कळलं. अहिल्यानगर पोलिसांनी तात्काळ संभाजीनगर गाठून अड्ड्यावर धाड टाकली. पोलिसांनी या कारवाईत 7 जणांना ताब्यात घेतलंय. मात्र बनावट नोट छपाईचा मास्टरमाइंड अजूनही फरार आहे.
यामध्ये आता जे 7 लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते. अद्यापही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंगमध्ये ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाही तितक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत. अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा, शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या बनावट नोटा आहेत या खपवण्याचं हे एक काम करत होते. तर या आपण आता पुढे जे फरार आरोपी आहेत तर त्यांचा आपण शोध घेत आहोत.
अहिल्यानगर पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलं जात आहे, पण या कारवाईमुळे संभाजीनगर पोलिसांच्या कार्यतत्परतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अहिल्यानगरचे पोलीस संभाजीनगरमध्ये येऊन कारवाई करतात, मात्र गेली 4 वर्ष संभाजीनगरमध्ये बनावट नोटांची छपाई सुरू होती आणि पोलिसांना याची साधी भनकही लागली नाही. यावरून पोलिसांवरच संशय निर्माण झालाय.
ते आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीने आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे. पोलीस कशात गुंतलेले? वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे तर याची जागा ताब्यात घेऊन दे, त्याची जागा ताब्यात घेऊन दे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची. विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कारवाई, त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. त्याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टुचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
बनावट नोटांच्या रॅकेटमध्ये एकूण 8 आरोपींची नावं समोर आली आहेत. वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये औरंगाबादच्या हर्सुल कारागृहात एकत्र आलेल्या या तरुणांनी बाहेर आल्यानंतर नोट छपाईचा धंदा सुरू केला. 4 वर्ष हा धंदा बिनदिक्कतपणे सुरू होता, पण एका टपरी चालकाची हुशारी सगळ्या रॅकेटवर भारी पडली. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.